काय करताय तुम्ही?
मी हे आमचा धनादादा म्हणजेच आमचा डी ओ पी, त्याच्याशी माझी गेल्या दोन दिवसांपूर्वी एक अशीच पैज लागली होती आणि त्या पैजेमध्ये मी हरले. तर आमचं ठरलं होतं की मी त्याला एक, मी जर हरले तर मी नारळ देणार, म्हणजे शहाळं देणार. तर मी असं त्याला छान असं असं छान क्रिएटिव्ह काहीतरी करून मी त्याला हे शहाळं देणार आहे. तर बघत राहतो मी. माझं हे असं शहाळं, आपण हिचं नाव शहाळी ठेवूया आणि मी हे असं माझं शहाळं धनादादाला देणार आहे आणि आपण त्याचं बघूया रिॲक्शन.
थांबा ना.
धना दादा, मी तुझ्याशी बेट लावली होती आणि मी ती हरली आणि ठरलं होतं की मी तुला शहाळं देणार, पण मी शहाळं नाही आणलंय, मी शहाळी आणले. चालेल तुला?
हे काय असतंय? <laughs> नाईस.
घे.
नंतर घेतो.
ही शहाळी मी दिले
पण आहे का खाली? का पोकळ, का पोकळ दिलं?
आणि मी माझा शब्द पाळलाय. मी धनादादाला ही शहाळी दिलेली आहे. मी पैज हरली आणि मी माझा शब्द पूर्ण केला.